नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता २री भाग 4 मधील. तर आज आपण शिकणार आहोत 24वा धडा फुलांचे संमेलन. तर एका सुंदर बागेत सकाळीच फुलांचे संमेलन भरले. संमेलन म्हणजे मीटिंग, ठीक आहे. जाईजुई कर्दळीची सगळीकडे वर्दळ होती, म्हणजे इकडे तिकडे तिकडे इकडे जात होते ते. झेंडू, कणेरी आणि जास्वंदी दिसत होते आनंदी. पिवळा आणि हिरवा चाफा शांत बसले होते. ते काहीच मस्ती गडबड करत नव्हते, शांत बसलेले होते. पांढरा मोगरा स्वच्छ सदरा घालून इकडून तिकडे फिरत होता. सगळ्यांच्या स्वागतासाठी तळ्यातले कमळ कमळ डोलत होते. तर सगळ्यांचं स्वागत कोण करत होतं? कमळ डोलून सगळ्यांचं स्वागत करत होतं. निशिगंधाच्या वासाने वातावरण प्रसन्न झाले होते. निशिगंधा हा एक फूल आहे, त्याच्या वासाने सगळं वातावरण जे होतं ते कसं झालं होतं? प्रसन्न झालं होतं. सगळ्या बागेत फुलांच्या सुगंधाने फुलपाखरांना आमंत्रित केले होते. आता फूल म्हटलं की फुलपाखरे तिकडे आकर्षित होतात की नाही? मग कोण अट्रॅक्ट होत होतं? ही फुलपाखरे जी आहेत ती तिकडे आकर्षित होत होती. एवढ्यात एका फुलपाखराने संदेश आणला, चला चला फुलांचा राजा आला, चला स्वागताला. सगळी फुले सावध झाली, आपापल्या जागेवर ताठ उभी राहिली. मग गुलाबाच्या लाल टपोऱ्या सुंदर फुलाचे ऐटीत आगमन झाले. तर कोण येणार होता त्यांच्याकडे? गेस्ट म्हणून, पाहुणा म्हणून कोण येणार होता? तर गुलाबाचं फूल येणार होतं. तर ते गुलाबाचं फूल जे आहे, आगमन होणे म्हणजे येणे, ठीक आहे. तर त्याचं आगमन झालं. बागेतल्या उंच कट्ट्यावर गुलाबराजे बसले. इथे बघा दाखवला आहे ना कट्टा, इथे कोण बसले आहेत? गुलाबराजे बसलेले आपल्याला दिसत आहेत, ठीक आहे. सगळीकडे शांतता पसरली. आता पाहुणे मंडळी आली की शांतता पसरते की नाही? तर सगळीकडे शांतता पसरली. सदाफुलीने छान गाणे म्हटले. झेंडूने गोष्ट सांगितली. झेंडूच्या फुलाने काय सांगितली? गोष्ट सांगितली. फुलपाखरांनी नाच करून दाखवला. निशिगंधाने गुलाबरावांचे स्वागत केले. जाईजुई बाजूला उभ्या राहिल्या आणि गुलाबराजे उभे राहिले. मोठ्या उत्साहाने त्यांनी आपले भाषण सुरू केले. आता गुलाबराजे हे पाहुणे होते. सगळं झालं, गाणी बिणी झाली, स्वागत झालं, सगळं झालं. आता गुलाबराजे उभे राहिले भाषण द्यायला. तर ते काय भाषण देत आहेत? माझ्या माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो. आता सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो कोणाला सांगितलंय? हे जे इतर फुलं जी आहेत ना, जाई, जुई, कमळ, जेवढी झेंडू, हे जेवढी पण फुलं आहेत त्यांना गुलाबराजा म्हणतोय, माझ्या सुगंधी मित्रांनो आणि मैत्रिणींनो, या संमेलनात आपण माझे स्वागत केले, माझे मन हरखून गेले. मी आज खूप आनंदी आहे. आजपर्यंत सगळ्यांच्या स्वागताला मीच पुढे असायचो, पण आज माझे स्वागत मन अगदी प्रसन्न झाले. आता ते काय म्हणतात, आता कसं बघा, कुठेही गेले की गुलाबाचं फूल देऊनच सगळ्यांचं स्वागत करतात, हो की नाही? पण असं पहिल्यांदा असं होतंय की गुलाबाच्या फुलाचं कुणीतरी स्वागत करत आहेत, म्हणून गुलाबराजे खूप खुश आहेत आणि त्यांना त्या त्या गोष्टीचा खूप आनंदही झालेला आहे. मित्रांनो, आपला सुगंध असाच सर्वत्र दरवळत राहो. प्रत्येकाच्या जीवनात आनंद फुलावा असे मला मनापासून वाटते. धन्यवाद. आता ही फुलं आहेत म्हटल्यावरती सुगंध उधळतच राहणार, तर ते त्यांना तेच शुभेच्छा देत आहेत की तुमचा हा जो सुगंध आहे तो नेहमी सगळीकडे उधळत राहू द्या, सुवासिक राहू द्या, अशा मी मनापासून काय करतो, शुभेच्छा देतो. धन्यवाद. सगळ्या फुलांनी पाकळ्या हलवल्या. आता त्या एका टाळ्या वाजवणार आहेत का? हात आहेत का त्यांना? नाही. तर त्यांनी काय केलं? पाकळ्या हलवल्या. जणू काही त्यांनी टाळ्याच वाजवल्या आणि तिथेच फुलाच्या संमेलनाची सांगता झाली. सांगता होणे म्हणजे समाप्ती होणे. ठीक आहे. गुलाबाच्या भाषणानंतर फुलांनी आपल्या पाकळ्यांना हलवल्या, म्हणजेच त्यांनी काय वाजवल्या? टाळ्या वाजवल्या. त्यांना हात नाहीत ना टाळ्या वाजवायला, मग त्यांनी पाकळ्या हलवून आपला आनंद व्यक्त केला आणि अशा प्रकारे संमेलनाची समाप्ती झाली. अनन्याला अचानक जाग आली. आता अनन्या नावाची जी मुलगी होती तिला अचानक जाग आली आणि पाहते तो काय, तिच्या वाढदिवसाला सगळ्या मैत्रिणी हातात वेगवेगळी फुले घेऊन आल्या होत्या. आता अनन्याला हे पडलेलं एक स्वप्न होतं, ठीक आहे. आणि ती जेव्हा तिला जाग आली, जेव्हा तिने डोळे उघडून बघितले तर काय होता, त्या दिवशी तिचा वाढदिवस होता. आता वाढदिवस आहे म्हणून तिच्या ज्या मैत्रिणी होत्या त्या लोकांनी तिच्यासाठी वेगवेगळ्या रंगीबिरंगी फुलं तिच्यासाठी ते घेऊन आले होते आणि झोपेत ती त्या फुलांचा सुगंध तिला येत होता, त्यामुळेच बहुतेक तिला अशा प्रकारचं स्वप्न पडलं असेल असं मला वाटत आहे. तुम्हाला काय वाटत आहे मला कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. तर बाळकृष्ण मुरलीधर बाचल यांनी हा धडा लिहिलेला आहे. तर आता बघा, इथे खाली तुम्हाला दिलेलं आहे वर्ग कार्य, जे खूपच महत्त्वाचं असतं. आता तुम्हाला धडा समजतो पण प्रश्न काय विचारलेले आहेत ते नाही समजत, त्यामुळे तुमचे मार्क्स जातात. आणि लिहिताना काना मात्रा वेलांटीमध्ये चुका तर तुम्ही करतच असता, का तर लिहायचा तुम्हाला येतो कंटाळा, हो की नाही? तर असं करून चालणार नाही, लिहायचं प्रॅक्टिस करत राहायचंय, ठीक आहे. तर समानार्थी शब्दांच्या जोड्या लावा. आता इथे कन्फ्युजन व्हायची गरज नाहीये. बघा, आता इथे तुम्हाला सुमन, संदेश, बाग, साफ, आकाश, जंगल हे दिलेले शब्द, खाली निरोप, फूल, उद्यान, आभाळ, स्वच्छ, अरण्य असे शब्द दिलेले आहेत. एक त्या लोकांनी उदाहरण दिले, सुमनचा समानार्थी शब्द फूल आहे, ठीक आहे नाही. तशाच प्रकारे संदेशचा समानार्थी शब्द आहे निरोप, बागचा समानार्थी शब्द आहे उद्यान, साफचा समानार्थी शब्द आहे स्वच्छ, आकाशचा समानार्थी शब्द आहे आभाळ आणि जंगलचा समानार्थी शब्द आहे अरण्य. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला त्या जोड्या लावायच्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर मी आहे कोण? तर एक, टपोरे रूप ऐटबाज चाल, लाल रंग माझा, मी आहे फुलांचा राजा, मी कोण? तर तो कोण आहे? गुलाब आहे. आ, बोलत नाही कोणाशी, पिवळा रंग अंगाशी, मी कोण? कवितेमध्ये न बोलणारा कोण होता? चाफा. रंग माझा पांढरा आणि वासही चांगला, मी कोण? मोगरा. बघा, आहे आमची जोडगोळी, नावे सारखी थोडी थोडी, जोडीने घेतात आमचे नाव, आम्ही कोण? तर ते आहेत जाई आणि जुई. जाई जुई असं जोडीने नाव घेतात की नाही, तर ते आहे जाई जुई. त्यानंतर बघा, इथे खाली तुम्हाला दिलेलं आहे फुलांची नावे शोध व पाटीवर लिही. तर बघा, इथे मी शोधून दिलेली आहे तुम्हाला गुलाब, त्यांनी दिले चाफा, झेंडू, त्यानंतर आहे निशिगंध, जाई जुई, मोगरा, सदाफुली. आणि अजूनही जर कोणते फुलं आपण शोधली नसतील आणि तुम्हाला सापडली असतील ना, तर मला मात्र नक्की कमेंट करून सांगा, ठीक आहे.
ओके, तर अशा प्रकारे आपण कविता पूर्ण केली. कवितेच्या खालील स्वाध्याय सुद्धा आपण सोडवला, हो की नाही? आणि ह्याच्या आधीचा जो 23वा धडा कविता आहे तीही आपण सोडवलेली आहे. तुम्ही नवीन आहात आणि तुम्ही पाहिलं नसेल ना तर नक्की बघा, त्यात ती कविता सुद्धा शिकवली आणि त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं कशी तुम्ही लिहिली पाहिजेत हेही तुम्हाला मी डिटेलमध्ये शिकवलेलं आहे. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढची जी तुमची कविता आहे 25वी फुग्या रे शिकण्यासाठी. तर तयार राहा आणि नवीन आहात तुम्ही तर सबस्क्राईब करा, बेल आयकन टॅप करायला विसरू नका. आणि मोफत आहे माझं शिक्षण, तर जास्तीत जास्त मुलांना माझ्या चॅनलचं लिंक नक्की पाठवा. ठीक आहे, चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.